मकरसंक्रांति निमित्त सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5000 रुपये जमा होणार आहेत. जर PM किसान आणि नमोचा जो काही हप्ता आहे ते एकत्र सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहेत. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ज्या शेतकऱ्यांना PM किसान व नमोचे हप्ते मिळत नसेल तर अशांनी नवीन नोंदणी आता सुरू झालेली आहेत. तर फक्त आता याच जिल्ह्यात भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे जो काही नमो शेतकरी आणि PM किसानचा हप्ता इथं जमा होणार आहेत. तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक आहे, उस्मानाबाद आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे, PM किसान टाकायचे आहे. तर ज्या शेतकऱ्यांची KYC बाकी राहिलेली आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी KYC करून घ्यायची आहे. तर येत्या गुरुवारला जे की याचा जो काही मकरसंक्रांति निमित्त यांचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होतील. तर यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल? तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर ज्यांची KYC बाकी राहिलेली आहे, ज्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर अशांनी करून घ्यायचे आहे. सर्वात पहिले तुम्हाला इथून तुमची लँग्वेजसुद्धा तुम्ही इथून चेंज करू शकता. तर आपल्याला मराठी हवी आहे तर मराठीवरती आपण सिलेक्ट करून आपल्याला जे काही ट्रान्सलेट इथं होऊन येऊन जाईल. तर आता जे काही इथं तुम्हाला पेमेंटचं सुद्धा ऑप्शन दाखवण्यात येईल. तर ज्या शेतकरी यामधून वगळले आहेत, त्यानंतर पात्र शेतकऱ्यांची यादी, जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर KYCबद्दल, तर KYCबद्दल जे काही इथं मोहीम इथं सुरू करण्यात आलेली आहे, तर ज्यांची KYC झालेली आहेत तर अशांनाच याचा जो काही लाभ आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर इथं यादीसुद्धा आलेली आहे. तर इथं सर्वात पहिले चेक करून घ्या की यामध्ये अपात्र निकष कोणते ठरलेले आहेत व कोणाला याचा जो काही लाभ आहे तिथं मिळणार नाहीत. तर सर्वात पहिले जे काही इथं निकष तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहेत, तर कोणत्या शेतकऱ्यांनी जर चुकीची माहिती भरून जर या योजनेचा जर लाभ घेतला तर त्यांना कशा प्रकारे जे काही त्यामध्ये निकष करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे इथं खाली आल्यानंतर लाभार्थीची यादी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं सर्वात पहिले तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर ज्या कोणाचं स्टेट बाकी राहिलेलं आहे चेक करायचं. त्यानंतर इथं आपले जे काही जिल्हे आहे जिल्ह्यांची यादी येईल. तुमचा एखादा जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. त्या जिल्ह्यांमध्ये तालुका, तर त्यामध्ये कारंजा आहे, मालेगाव आहे, मंगरुळपीर आहे, मानोरा आहे, रिसोड आहे, वाशिम आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुक्यांचा तालुका सिलेक्ट करा. तर तालुक्यामधील गावांचे नावे तुम्हाला देत असेल. एखादं गावाचं नाव सिलेक्ट करून एक तुम्ही सुद्धा गावाचं नाव सिलेक्ट करा.
त्यानंतर आता आपल्याला यादी पाहायची असेल तर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर यामध्ये जे काही शेतकऱ्यांचे नाव वगळलेले आहेत, तर पहिलं आणि 3 नंबरचं ऑप्शन येतं मेल या फिमेल, म्हणजे इथं जेंडर जे काही दाखवत आहे इथं काहीच दाखवत नाही, म्हणजे असे शेतकरी यामध्ये अपात्र ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना जो काही PM किसान नमोचा जो काही जे काही हप्ते आहेत ते खात्यामध्ये जमा होणार नाहीत, जे की आता 5000 रुपये जमा होणार आहेत. तर याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा 7 नंबरचं सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. असं जेंडर जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला सुद्धा याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. ज्यांच्यासमोर काहीच दिसत नाही तर असे शेतकरी यापासून वगळलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना याचा जो काही लाभ आहे तिथं मिळणार नाही. त्याचप्रमाणे namo shetkari yojana यावरती सिलेक्ट करून गुगलवरती सर्च करून सिलेक्ट करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर जर तुम्हाला इथून चेक करता येत नसेल तर जर तुमचा PM किसानला मोबाईल नंबर दुसरा रजिस्टर्ड असेल तर इथं तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन ID ते टाकून तुम्हाला इथं चेक करायचं आहे. तर तुम्ही दोन प्रकारे चेक करू शकता इथं, एक मोबाईल थ्रू किंवा आधार थ्रू. तर जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकून गेट OTPवरती क्लिक करून तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे मोबाईलवरून सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. जर PM किसान व नमोबद्दल काही अडचण जात असेल, जे की आता जानेवारीचा हप्ता जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, त्याचप्रमाणे PM आणि नमोचा गुरुवारी जे की जमा होणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.